आणि आज पण खूप छान वातावरण झालेलं आहे. थांबा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एकदम छान वातावरण झालेलं आहे. आता पण असं वाटतंय की पाऊस येईल, एकदम पावसासारखं वातावरण झालंय. गोंडा बांधू ना आपण रबर, हे रबर इथं लाव, इथं लाव, इथं लाव.
अजिबात केस विंचरून देत नाही आणि गोंडा तर अजिबात बांधून देत नाही. त्यानंतर मात्र माझे केस विंचरायला चालू झाली तिचं झाल्यानंतर आणि बाहेर मस्त बाल्कनीमध्ये बसून भैयाला आवाज देत होती. हे बघा कशी आवाज देते.
भैया चला आता लवकरच स्वयंपाकाला लागते. त्या दिवशी सारखी जर लाईट गेली तर परत आपले हलवायचे, त्यापेक्षा पटकन स्वयंपाक करून घेऊ सिंपल असा, म्हणजे लाईट गेली तरी पण आपल्याला टेन्शन नाही राहणार. खूप दिवस झाले dalbatti नाही बनवली, चला आज आपण dalbatti बनवू. रेसिपी पाहिजे असेल तर मी थोडक्यात रेसिपी पण देऊन देते तुम्हाला.
डाळ बनवण्यासाठी तुरीची डाळ शिजायला घातली आणि त्यामध्ये शेवगा बटाटा लगेच घालून घेतला, त्याला शिजायला जरा जास्त टाईम लागतो म्हणून. त्यानंतर बट्टीचं पीठ मळण्यासाठी एक वाटी गरा घेतला, त्याच वाटीने आपण गव्हाचं पीठही मोजून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला ओवा घातला तर चव खूप छान लागते म्हणून ओवा हाताने थोडासा क्रश करून त्यामध्ये टाकून द्यायचा. त्यानंतर चमचाभर सोडा घ्यायचा, तो पण त्यामध्ये ॲड करायचा. सोडा ॲड केल्यानंतर जेव्हा आपण हळद ॲड करतो त्याची क्वांटिटी थोडीशी कमी ठेवायची, नाही तर लालसरपणा जास्त येतो. एवढं सगळं ॲड झाल्यानंतर शेवट मस्त तूप, गावरान तूप किंवा मग साधं तेल पण तुम्ही ॲड करू शकता, दोन्हीतून एक काहीतरी ॲड करायचं, मोहनासाठी छान चव लागते. त्यानंतर एकदम टाईट डो बनवून घ्यायचा. टाईट असला तर मग batti एकदम छान होते, म्हणून टाईट पीठ मळून घ्यायचं.
तू बसली बुबूला ये म्हण, या म्हणाव, या बुबू या. झाड कसं हलत, असं असं झाड हलतं. हे झाड हलते आहे ना, ती त्या टाईपच करते की झाड कसं हलतं. हे बघा, हे दोन झाडं हलते आहे ना.
इकडं पीठ भिजायला अर्धा तास लागतो आपण उंडा मळून ठेवल्यावर, म्हणून थोड्या वेळ श्रावसोबत मस्ती केली. ती खूप छान मस्ती करते आणि ती आता नवीन नवीन बोलायला लागली तर खूप छान वाटतं. इकडं मात्र पीठ भिजून झाल्यानंतर आपलं छान असे त्याचे गोल गोल उंडे बनवले. इडलीच्या भांड्याला छान असं तेल लावून घेतलं, त्यावरती छान उंडे ठेवून दिले. दुसरीकडं जे आपलं मेन भांडं आहे त्यामध्ये पाणी आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून घेतलं, जेणेकरून ते भांडं काळं होत नाही. ते छान उकळायला ठेवून दिलं आणि इकडं मस्त उंडे सगळे याच्यावरती ठेवून दिले. टाईट असले आणि खूप जास्त गोल करायची पण गरज नाही, ओबडधोबड करायचे जेणेकरून ते छान फुगतात. खूप जास्त प्लेन करायची पण गरज पडत नाही. त्यानंतर मात्र पाण्याला छान उकळी आली होती, त्यामध्ये छान असे भांडे ठेवून घेतले आणि पॅक करून ठेवून दिला. आता माझ्या इडलीच्या भांड्यातून थोडीशी हवा जाती म्हणून मी त्याच्यावरती झाकण लावून दिल्यानंतर एक तांब्या भरून ठेवत असते किंवा मग काही जड पदार्थ किंवा वस्तू ठेवत असते, जेणेकरून मग त्यातली वाफ बाहेर जाऊ नये आणि पटकन व्हावं. आता हे जवळजवळ 20 मिनिटामध्ये आपली मस्त उकडून तयार होतात. त्यावर आपली डाळ छान शिजली होती आणि शेवगा वगैरे त्यातला बटाटा पण खूप छान शिजला होता, एकदम मऊ झालेली होती. हे बघा, आता तिला तडका वगैरे देऊन घेऊ. 20 ते 25 मिनिटांमध्ये आपली batti छान अशी शिजून तयार होते. तेव्हा तिकडे तडका देण्यासाठी मी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत, जिरे, मोहरी, एक तेजपत्ता आणि 2-3 लवंग वगैरे जे आपले खडे मसाले असतात ते घेतलेले आहे. इकडं कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की आपण जे खडे मसाले काढलेले आहेत ते सगळे त्यामध्ये ॲड करायचे आणि थोडेसे गरम करून घ्यायचे. त्याने त्याचा वास खूप छान येतो आणि टेस्टला पण खूप छान लागतात. त्यानंतर मात्र त्यात थोडासा कढीपत्ता ॲड करायचा. छान धुवून कढीपत्ता ॲड केला की मग त्याची पण टेस्ट खूप छान लागते. दुसरीकडं मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची छान चिरून घेतली होती आणि आलं लसणाची पेस्ट पण करून घेतली होती. आता हे थोडेसं गरम झालं की त्यानंतर कांदा टाकून तोही छान सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घेतला. छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा कच्चा असतानाच हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, म्हणजे दोघे सोबत होतात. आता आलं लसणाची पेस्ट आपण नंतर टाकतो थोडीशी, कारण की ते कढईला जास्त चिकटतं आणि मग कढई खूप जळल्या जाते, त्यामुळं मग थोडंसं उशिरा टाकायचं. ते टाकून झाल्यानंतर हे बघा एकदम छान सोनेरी कलर येतो. असा कलर आला की त्यानंतर मग राहिलेला आपला टोमॅटो ॲड करून द्यायचा. आता शेवगा आणि बटाटा तर आपण डाळमध्येच ॲड केलेला होता, त्यामुळं मग त्याला परतवायची काही गरज नाही, पण हे जे बाकीचं राहिलं होतं ते छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण मस्त अशी चिंच टाकून घ्यायची. ही रेडीमेड आणलेली विकत चिंच आहे मी. त्या चिंचा घालून घ्यायच्या. थोड्याशा चिंचा घातल्या की त्यामध्ये आणखी थोडासा गूळ घालून घ्यायचा. गूळ, चिंच आणि हिरवी मिरची आणि एकदम छान कॉम्बिनेशन होतं आणि टेस्ट एकदम ऑसम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर आणि थोडासा सांबर मसाला घेतलेला आहे. मला सांबर टाईप डाळ खूप आवडते आणि टेस्ट खरंच छान लागते बट्टीसोबत याची. सो हे सगळं मी ॲड केलेलं आहे. तुम्ही टाकू शकता सांबर मसाला किंवा ऑप्शनल आहे. त्यानंतर कढईमधल्या सगळ्या भाज्या एकदा बाजूला केल्या, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि त्यामध्येच मस्त मसाले टाकून घेतले. थोडेसे गरम तेलामध्ये हे सगळे मसाले टाकले की मग त्यांची टेस्ट खूप छान लागते, आणखीनच एकदम छान फ्लेवर येतो. म्हणून ते छान थोडेसे परतून घ्यायचे. बऱ्यापैकी त्यांचा वास सुटला की छान असं मग सगळे मस्त मसाले मिक्स करून द्यायचे आणि छान एकदा परतून घ्यायचं. आता आपली डाळ बघा छान शिजून झालेली होती, त्यात शेवगा आणि बटाटा ऑलरेडीच आहे, ती मस्त त्यामध्ये ॲड करून द्यायची आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये. आता ही जी आहे ती खूप जास्त घट्ट आहे आणि आपल्याला जेव्हा सांबर वगैरे सोबत खातो तेव्हा घट्ट असली तरी चालते, पण आता आपण बट्टीसोबत खाणार आहे. batti ऑलरेडी खूप अशी घट्ट असते, त्यामुळं मग याला थोडंसं पातळ ठेवायचं. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. इकडं आता 25 मिनटं झालेले आहे आणि इकडं छान अशी batti बघा किती छान वरती फुगून आलेली आहे. त्यात काही पण चाकू वगैरे घालून बघायचं, एकदम छान प्लेन निघाला की समजून जायचं की आपली batti झाली. आणि इथं बघा आपण एकदम कमीत कमी तेलाचा वापर केला तरी पण किती छान तरी आलेली आहे आणि वास तर खूप छान येतोय. नक्की जेवायला या तुम्ही, आज खूप छान झालेलं आहे. आणि हे भैयाचं एकदम फेवरेट आहे, पण आज तो नाही आहे, आम्ही दोघंच आहे आणि त्यांनी बघितल्यावर म्हणणार आहे की मला नाही बोलवलं आणि मी नसताना तुम्ही मस्त डाळबट्टी केली.
असू द्या, पण एकदम छान असं थोडंसं मॅश करून घेतली मी राहिलेली. आणि इकडं आपली उकडलेली batti एकदम थंड झाली होती. हे बघा, उकडून या पद्धतीची झालेली होती आणि हाताने थोडीशी जरी दाबली तरी लगेच तुटल्या जात होती, अशी एकदम मऊ झालेली
आहे. आणि आता तिला आपण सगळे मस्त कट करून घेतली. आता त्याला फक्त तेलामध्ये तळायचं बाकी आहे. तेल एकदम छान गरम करून घ्यायचं उकळी आल्या टाईप, आणि त्यामध्ये मस्त जेवढ्या बसतील तेवढ्या आपण बट्ट्या सोडून द्यायच्या आणि छान क्रिस्पी होऊपर्यंत, थोडासा सोनेरी रंग येऊपर्यंत तळून घ्यायच्या. आता तुम्हाला जास्त तळायचे असले तरी जास्त तळू शकता, पण मीडियम फ्लेममध्ये किंवा मग हाय फ्लेमवरती तळायच्या, जेणेकरून त्या कडक होत नाही आणि एकदम छान मऊ होतात. हे बघा किती सुंदर झालेले आहेत. एकदम अशा हाताने जरी दाबल्या तरी खूप छान फुटतात, एवढ्या छान मऊ झालेले आहे.
आता आपला स्वयंपाक तर आवरला आहे आणि तेही ऑफिसमधून आलेत.
एवढे सगळे दिले तुम्हाला असं?
हा.
बापरे, मस्त मस्त आहे ना पिल्ला. पापड आहेत का त्यात?
सगळ्या प्रकारचे दिले. नाही म्हणलं मला नको आहे नको आहे, त्याला 10 वेळा नको म्हणलं तरी तुम्ही न्या म्हणे, पोरांना खायला होते म्हणे. म्हणलं मला गाडीवरच नेता येणार नाही, तेव्हा मी टाकून देतो बरोबर. मऊ झालं आजच्या batti खरंच नाही मऊ झालं.
एकदम मऊ आणि एकदम टेस्टी dalbatti झाली होती आज आणि त्यांना खूप जास्त आवडली. आता मात्र फिरायला जातो.
तू सँडल नाही घालतायत बाळा?
हां, चल.
काल आम्ही फिरायला गेलो होतो ना, तर ती पायथ्यावरून पडली होती. आमचं लक्ष नव्हतं आणि ती पडली, तिच्या डोक्याला खूप जास्त लागलं म्हणून ते आज हाताला धरून चालत होते तिच्या. त्यानंतर मस्त जाताना मंदिरात गेलो, दर्शन वगैरे घेतलं. असा संपला आजचा दिवस. भेटू आणखीन एका नवीन.